सर्वाइल कॅन्सरवर सर्वप्रथम लसीकरण करणारा माहेश्वरी समाज : सारडा. कोल्हापूर जिल्ह्यातील माहेश्वरी सभेचे कार्य कौतुकास्पद असून इचलकरंजी माहेश्वरी समाज हा विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतो, असे गौरवोद्गार महाराष्ट्र प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा यांनी काढले. महिलांच्या मध्ये कॅन्सरचे प्रमाण कमी व्हावं यासाठीचे शिबिर महाराष्ट्र राज्यामध्ये माहेश्वरी समाजमार्फत प्रथमच होत आहे. अशी शिबिर अत्यंत आवश्यक असून लाभदायक असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे. ते सर्वाइल कॅन्सरवरील मोफत लसीकरण शिबिरामध्ये बोलत होते.
Bangad Maheshwari medical welfare society Bhilwara व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या सौजन्याने तसेच कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजीत गर्भाशय ग्रीवा कर्करोगचे मोफत लसीकरण शिबिर घेण्यात आलं. यामध्ये दोनशे वीस युवती व महिलांना लस देण्यात आली. डॉक्टर मोहिनी धूत व डॉक्टर राहुल चव्हाण यांनी या लसीकरणाचे महिला व युवतींसाठी असणारे फायदे व उपयुक्त माहिती दिली. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी माहेश्वरी युवा संघटना अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर लाहोटी, सहमंत्री मनमोहन कासट, जिल्हा महिला अध्यक्षा पुष्पा काबरा, मुकेश खाबानी, शांतिकिशोर मंत्री, राधामोहन छापरवाल, श्रीकांत मंत्री यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर यशस्वीतेसाठी बनवारीलाल झंवर, किशोर मुदंडा, महेश भुतडा, आनंद बांगड, विनय बालदी, मुरली हेडा यांनी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन कृष्णकांत भुतडा, लालचंद गट्टानी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.